मला आत्ता टी व्हीमध्ये मी पाहिलं का महाराष्ट्राचा अव्वल दर्जाचा खेळाडू, ज्यांनी हरियाणा असो, पंजाब असो, यामध्ये जाऊन अनेक पहलवानांना चीत मारलं आणि महाराष्ट्राची शान राखली. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख याला एक काल परवाच्या दिवशी अटक झाली तर त्यांनी शस्त्र बाळगले आणि त्यांचा कनेक्शन दुसऱ्या काही संघटनेसोबत होतं. त्याच्यामध्ये मी एक चौकशी करणार आहे आणि खरंच हे सत्य असेल तर त्याला शिक्षा होईल आणि सत्य नसेल तर तो कोरा सुटल. कारण आखरी महाराष्ट्राचा पैलवान आहे, आम्हाला अशा पैलवानापासून अपेक्षा नाही आहे, पण आखरी त्याच्यानंतर चौकशी झाल्यानंतरच सत्य काय ते बाहेर येईल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.